कसे बोलता फार.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपला दुसरा पार्ट आहे, तर आपल्या चुंब्यांचा आता मटण बनवतो आणि आपल्या नितूभाऊच्या फार्म हाऊसवर आलोय, म्हणजे नितूभाऊच्या घरीच आलोय.
हे आता बघ त्याच्यावर टाक.
आता सध्या टाकू नको, ते सोलून त्याच्यावर टाकू.
तर आता तयारी चालू झाली चुंब्यांची आपली.
नाही नाही डायरेक्ट
कोणला भेटताय?
तर आपले हे बघा इकडे पब्लिक सगळी
सोडला की
ठेसाला इथं बस.
तयारी करतात चुंब्यांची.
अजून एक काप.
आता चुंबे तोडायचे आहेत आणि मग त्यांना सोलायचं आहे, तर ती जरा मेहनत जास्त आहे. तर आता तीच मेहनत करायची आहे, मेन तोच आहे. नंतर मग आपला मटण करायचं आहे. तर मटण कसा करतात तो पण तुम्ही बघा, मस्त आहे की फुल एन्जॉय करा हा ब्लॉग. तर तुम्ही तुम्हाला सुरुवातीपासून दाखवतो सगळा काय करतात ना कसा काय करतात.
बा मी बघते ना आता पण करतो नाही.
तर आता आपण तयारी करूया.
सगळं ते कापलं तर बरंच आहे.
आणि हे बघा आता तयारी चालू पण झालेली आहे.
सोडून मी पण
तर ही बघा सुरुवात, चला.
वाचून वाचून
आणि इकडं सुरुवात झालेली आहे
तिथं मला बांधावा चांगला काटा उचलला.
हॅलो,
त्याला कल चांगला बरं बांधायला
इथेशी जरा हे होईल रम्यादा.
म्हणून पिशवी घ्यायचो.
दुसरी पिशवी घे.
पिशवी
अरे ब्लेड द्या. ओके मार येते जरा.
आणि तयारी चालू झालेली आहे. आणि आपले बघा चुंबे इकडे सगळे आहेत. आता याची कात्री काढायला सुरुवात केलेली आहे. मेन म्हणजे कात्री काढ काढा. हे बघा अशी कात्री काढतात बघा.
ओके
लगेच धार देते रे ब्लेड.
बुलेट हा ते पहिल्यासारखे बुलेटच नाही.
चला अशा तऱ्हेने आता सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला मी हळूहळू दाखवतो. आता पहिले सुरुवात करतो, नंतर मग तुम्हाला मधील दाखवतो कसा काय केलाय ना कसा काय नाही केलाय. तर चला. आणि इकडे आपला अर्धी तयारी चालू झाली लसणाची. तर त्याला थोडेशा भेटू जरासा आता करतो. इकडे आता चुंबा सोलाला घेतलेला आहे योगेश पाटीलनी, आपला योगेश पाटील हा सोल आहे आमच्या गावातला चुंब. आणि हे बघा सोलता. आणि हे बघा अरे,
काय लागला आपल्या सारखं
हॅलो
आणि हा एक इकडे फोनवर बोलतोय, हा एक सोलाला घेतोय.
आता डबल.
हॅलो,
आणि इकडे आपला तोराला पण घेतलेला आहे.
हा गाव गावात आहे मी.
हे बघा तोडाला घेतलेला आहे महे महेश अण्णाने.
हा
चुंब बघा जिवंत आहे बघा,
महेश अण्णा लय बेकार आहे. सोला करते तू नको ते माझ्याकडे नको लक्ष
हे बघा.
भाऊ.
हे बघा, नको करू लफडा कशी.
चला तयारी चालू आहे, तयारी चालू आहे.
बघितलं बघितलं.
तर आपण नंतर भेटू इकडं. आता फुल तयारी चालू आहे कारण का जाम मेहनत आहे. आणि इकडे नाश्ता आलेला आहे. नाश्ता काय पकोडा आला, स्टॅक्टर आलाय पकोड्यांचा. निशांत पाटील घेऊन आले आमचे निशांत पाटील. चला पकोडा खातो.
एक निर्माण जाम भीती
आणि आम्ही चुंब्याचा मटणाचा खिमा झालेला आहे इकडे. आणि खिमा करणारा आपला योगेश पाटील अनुभवी.
घरातून बाहेर नव्हती निघाली इच्छा.
योग्याचा कितवा खाना असेल हो? हा
आपले भरपूर खाणे झालेत, म्हणजे आमचे असे मजेशीर गमतीशीर असे आम्ही खाणे करतो.
हा. आणि हा बघा कसा खाना खिमा करते बघा, चुंब्यांचा खिमा. आणि नवीन पार्टनर आपला जोडलेला आहे आपल्याशी,
मला तर खूपच आवडतं, त्याच्यासाठी मी आज खास म्हणून आलोय जेवायला.
जेवायला आलाय आपल्यासाठी. आणि आपली तयारी चालू झालेली आहे. आणि इकडे आता
आणि आता खूप आता खूप
सुरुवात आता करतोय आता. आणि आपला कुक
अरे ग्रुप मध्ये यायला येत आहे का?
आम्ही जा इथं पण भरकी आम्ही जात.
जाऊ दे. चला आता आम्ही सुरुवात करतो मस्त की चुंब्याचा मटणाचा. बघून घ्या प्रोसेस तुम्ही पण मजाच. तुम्हाला वाटत असेल घाण वाटतंय त्या, पण आम्ही खावायला ते एकदम भारी आम्हाला वाटतं.
आणि आता खूप काना पुढे
आणि आता
किंग
लसणावर मारणार मटण. खाना झाला बाबा, खाना सारखा खाण्यासारखा झाला पाहिजे.
तुम्ही हा ब्लॉग त्यांना बोलले, तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत लक्षात ठेवा की याच्यातला जेवढ्या त्यांना कधीच दमाच्या
<laughs> चला
ब्लॉग ब्लॉग बिग
आजाराने हे मरणार नाही एवढं.
हा
टाकू नको काय रे मैदान मैदान ब्लॉग बिग टाकू नको, काय ब्लॉग नको टाका.
हा द काय
नको नको.
काय
मोठं पाहिजे.
चला पहिली प्रोसेस हळद.
आणि एक जेवढी
रक्ता बोंबालत नाही यो संभा म्हणजे
मोठं मोठं फुटत नाही जात. तसं नाही हो, मोठे तसं नको.
काय
काय नाही होत याला काय होत
काय हो?
याला काय नाही, याला जेवढा कमी
पाहिजे आलं काय हालत पाहिजे का महिना
पाहिजे हळद
लागल.
थोडी पाहिजे हा.
थोडी आण, थोडी आण.
थोडे
हम्म, थोडी
मिक्स
चला पहिले हळद.
मोठं होईल ती हातात काय एवढी आहे. वाजला अकरा.
म्हणजे नेलस नेलस ते पगोला नेलस का खावाल तुझ्या शेपट्या?
शेपटे आहे खावी.
मटन बनवित आता.
हा
असं
नाही, डायरेक्ट तसंच टाकायचं.
चला चला आज
आम्हाला
काय सगळा काय
तुला कुक तू आहेस ना?
यारा स्टेशन नाही.
राडा करशील, बस झाला.
किती हवा येते पाव किलो अर्धा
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 अर्धा किलो दे त्याला तेल.
किलो
चला
हे याच्यात अर्धा ग्लास पाणी
भांडा घेऊन त्याला
लागत.
तू त्यानेच विषय घालला.
चला
नाही रे, हे आपला चालला होता म्हणून थोडा.
लसूण टाकला का यो?
लसूण.
या या लसूण लसूण
गॅस कमी केले काय?
लसणाचा वास भारी वाटते.
मारतो मटन मार मटन मार मटन मार मटन मार मटन मार.
कडक कडक.
नाही थांब थांब एवढं.
थांब रे.
गॅस कमी कर ना.
या या
आणि बाबा उरवशील
इथे लागले
टोप वाडा
मध्ये
चला, आता याच्यात जातात आमचे चुंबे. या या चुंबे. खाण्याची रेसिपी चुंब्याच्या मटणाची.
थोडं पाणी पाणी.
अर्धा ग्लास पाणी.
काय टाकणार? मार घाट.
चला, या प्रकारे
गॅस वाढव रे.
फुल मार फुल मार व्यवस्थित मॅरिनेट करते. हे ताट दे बाय आता.
लसणावर चुंब्याचा मटण.
आता मेल्ट होईल भारी.
जरा लागल काय नाही तर लागल हो खाली. बारीक आहे ने, लागल खाली.
चला, आता पाच मिनिटासाठी वाफायला ठेवायचं ना. काय आता पाच मिनिटं वाफाव काय? हा काय खूप बोलतच नाही आमचा. चला, धना पावडर, गावठी मसाला.
मसाला आरमा टाक, वाटी मार. ए निशान
चला, ए थांब थांब, उलो उलो करशील आम्हाला. या या
धावायला लागेल.
मला माहिती
खुशबू
कलर आहे.
कडक कडक.
बस बस बस.
अरे निशान येडाईस काय तू?
बस झाला आता कलर त्याचा सकाळचा कलर यावा आता.
हो आहे तो.
चला, अशा तऱ्हेने आमचा मटण शिजायला आलेला आहे. आणि थांब रे तो,
पाणी कोण टाकतंय?
एक नंबर खतरनाक.
टाकू मसाला.
आया आया खुशबू खुशबू बहुत अच्छी लग रही.
मीठ बीट टाकला
नाही मीठ नाही टाकलं. थांब रे.
मग तो टाकायला
अजून पोटे मसाला आहे.
खुशबू कैसी लग रही रे?
पोटे आणू काय बाहेर ना?
जीपचा
काय काय हे काय तिखट आहे काय?
टाकायला लागलो, पाणी टाकायला लागलो.
थोडं पाणी टाक, थोडं लाईटली मसाला टाक, खोबऱ्याच्या लेवलचा मसाला टाक, टाक
यो मटन मसाला पण गरम ये
नाही
अरे नाही तिकट बोलते मायांना म्हणून टाकला.
जीभ झालेली आहे. हे
बंदातून मार घाटे
आया आया ह्या काय लागतंय?
सुहाना मटन मसाला असेल किंवा चिकन मसाला
आण खोबऱ्याचं
येऊ दे खोबरा.
येऊ दे खोबरा, येऊ दे खोबरा. आणि तू येऊ तू भाऊ येऊ दे. आया आला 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 रे मेन आला. आया आया केला काला धमक टपक
सगळा काय
सगळा.
थोडं ठेवला लागलो.
हो बस बस.
हा काय ते
व्यवस्थित टाकू त्याच्या हातान देस काय उडू ते पण नाही
उडव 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 थोडा टाक सगळं. काय नाही, हे पाणी नको, पाणी नको टाकू.
पाणी कोणी सांगितलं तुला टाकायला?
उडव काय नाही काय
काय
आणि आटल तो लगे.
नाही ते काय ते काय
थोडा मोठा पान
योग्य
पण टाकायला
कडक कडक
तूप धर हातान, तूप धर.
सगळं सुकतोय.
टाक टाक पाणी टाक जरा.
लागल लागल
हे पाणी टाक.
टाक थोडा पाणी
टाक सगळा तो
हे नको नको या घालू.
व्यवस्थित घातली
टाकायचा आहे हो, एवढा लक्षात ठेव.
ए टाका टाका. आया आया साईडला लागलंय बघ, किनारीला सगळं हे इकडे लागलं.
मीठ नाही टाकला इकडे एवढा टाकून मग
नाही ना इकडं आहे बघ. मेरा जागे तो खाली उतरो.
चला आणि अशा प्रकारे खाना होला आलेला आहे.
ए गॉगल देऊ काय?
चला आला
अरे गॉगलचा काय
टाकू काय
आणि लागेल हो हे मायला जरा हे घ्यावं लागेल.
चुंबा. चला चुंब्याचा मटण आता आम्ही खावाळा घेतो. आता ना थोडा ते पाच मिनिटं थांबत आहे.
पाणी घे.
मीठ बीट घ्या त्याला.
मीठ बीट टाकलायच नाही ते.
खोबरा टाकून नुसता फिरवलेलं आहे, त्याला हे पाहिजे,
येऊ दे येऊ दे, मीठ बीट नाही टाकलाय.
मीठ बीट टाक थोडा थोडा नॉर्मल पाणी टाक टाक टाक.
चला आम्ही आता तयारी करतो, मग भेटू.
त्याला आवड नको घ्यावा.
कसा आला आला रे आला आमचा चुंबचा मटण आला. हे हावर बघा, बसलं बघा, हे बघा हे बघा. हा हावर ए हा नितो तो टोप ठेवासाठी ठेवलास ना? हा आणि चुंबाचा मटण हा बघा. या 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 बिना पाण्यावर शिजवणारा चुंबाचा मटण आजचा पुढचा वेळेचा कुक कुक. चला आता टेस्ट करूया. टेस्ट तर केली आम्ही, पण कुक आमचा कुक राडा. चला खाऊया आपण, बघूया. आवड्यास काय बोलतोस?
झाले आता खाते.
चला फायनली आम्ही खाऊन पिऊन पिऊन नाही खाला, फक्त खाऊन खाला, एक नंबर झाला मटन खतरनाक. आणि ते बघा अजून तो पितच आहे, अजून राहिलाय. तर आता हिस्सा चालू आहे. एक किलोचा वजन काटा हाणायला गेलाय रम्या. तर आता ब्लॉग इथंच एंड करतो आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. पहिला तुम्ही बघितला असेल चुंबाचा मटन, तर आज भारी झाला चुंबाचा मटन, एक नंबर झाला. कधीतरी आपण असं म्हणजे प्रॉपर करू चुंबाचा मटन.
प्रॉपर नाही केला.
नाही, ह्यो कसा माया कुक होता ना, रांड्या जरा आमचा लाजाल होता ना, लाज वाटत होती ती.
मटन लाल
बाकी मटन कडक केला त्याने, क्लास. आणि दुसरा आहे आमचा कुक, तो बिना पाण्यावर काहीतरी मटन बोललाय कारण. पण चला भेटू नेक्स्ट टाइम. आणि ब्लॉग कसा वाटला सांगा. आणि मस्त की मजा आली आणि जेवायला पण मजा आली. चार भाकऱ्या खाल्ल्या मी, कारण का बजेट तेवढाच होता. एक नंबर. चला ब्लॉग इथंच करतोय, भेटू नेक्स्ट ब्लॉगला. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.